नमस्कार मित्रांनो, Laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतने त्याची गाडी दुरुस्त करण्यासाठी दिलेली असते. याच्यावरती आता तो माणूस गाडी घेऊन येतो आणि अद्वैतला म्हणत असतो की बघा आता रस्त्यावरती काढली ना तर एकदम चकाचक दिसेल. आता अद्वैत त्यांना विचारतो की पॉवर सेव्हिंगचा काहीतरी प्रॉब्लेम होत होता, तो सॉल्व्ह केलाय ना? तर तो माणूस आता म्हणतो हे एकदम क्लिअर झाली आणि घ्या चावी. आणि अद्वैतच्या हातामध्ये तो गाडीची चावी देतो. अद्वैत आता त्यांना म्हणत असतो मला अशी खात्री आहे की काम असं परफेक्ट झालेलं असेल, मागच्या वेळीसारखा तुम्ही गोंधळ तर नाही घातला ना? याच्यावरती तो माणूस आता लगेच अद्वैतला म्हणतो नाही हो साहेब, आम्हाला माहिती आहे की तुम्हाला ही गाडी किती प्रिय आहे. मागच्या वेळी थोडा गोंधळ झालेला कारण माणूस नवीन होता ना म्हणून घोळ झाला. आता बघा गाडी अशी रस्त्यावरती निघाली ना, गाडी अशी एकदम भारी चालते. त्याच्यानंतर अद्वैत आता त्यांना म्हणतो की तुम्ही या, पेमेंट मी ऑनलाईन करून देतो. आणि तो माणूसही तिकडनं निघून जातो आणि अद्वैत सुद्धा तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर कला आता किराण्याची यादी करत असते आणि कला एक एक करत आठवत आठवत नेमकं कोणता किराणा हवा याची यादी लिहून देत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात आता कलाच्या लक्षात येतं की आजोबांना सकाळच्या गोळ्या दिलेल्याच नाहीये. तर मग कला तिथे असलेल्या नोकरबाईला गोळ्या द्यायला लावते आणि ती स्वतः किराण्याची यादी करू लागते. त्याच्यानंतर अद्वैत आता तेवढ्यात खाली येतो आणि कलाला म्हणतो की खरे मला एक कप कॉफी पाहिजे. तर मग कला लगेच अद्वैतला कॉफी देण्यासाठी उठते. अद्वैत आता स्वतःशीच विचार करत म्हणतो की मी का मागितली असेल हिला कॉफी, आता ही उगाच माझी कॉफी कडू करेल आणि माझी दिवसाची सुरुवात सुद्धा खराब करेल, त्यापेक्षा नकोच कॉफी. अद्वैत लगेच कलाला कॉफी नको असं म्हणतो. याच्यावरती आता कला लगेच म्हणते अरे काय चाललंय तुझं, एकदा कॉफी मागतोस आणि आता नंतर राहू दे म्हणतोस. अद्वैत लगेच आता विचार करू लागतो. तर याच्यावरती कला म्हणते हां आता विचारामध्ये गेलाय, मनातल्या मनात बोलणं सुरू आहे, काही कामं नाही का तुला, का तुला खूप काम आहे म्हणून तू असं विचित्र वागतोयस. पण अद्वैत कलाला म्हणत असतो की मी ठीक आहे, मला काहीही झालं नाहीये. कला म्हणत असते बरं ठीक आहे बस मी कॉफी आणते. अद्वैत मात्र म्हणत असतो नाही नको, तू मला परत कडू कॉफी देशील. कला म्हणत असते आळ असा लावतोयस की जसं काही मी तुला रोजच कडू कॉफी पाजते. याच्यावरती अद्वैत म्हणतो त्या दिवशी दिली होतीस की. कला म्हणत असते त्या दिवशी मी तुझा बदला घेतला होता, आता काय मी रोजच अशी बिचकून नाही राहणार. अद्वैत म्हणत असतो ऑब्व्हियसली मी दरवेळी ना अलर्ट असतो, पण मात्र कलाचं म्हणणं असतं तू अलर्ट राहा रे, पण मात्र दरवेळी मी काय तुला कडूच कॉफी नाही पाजणार, आत्ता नको टेन्शन घेऊ, आत्ता तुला तशी हवी तशी कॉफी देते करून. कला लगेच किचनमध्ये निघून जाते आणि अद्वैत आता इकडे रूममध्ये येतो. अद्वैत आता रूममध्ये असतो तर कला अद्वैतसाठी कॉफी घेऊन येते. कला आता अद्वैतला म्हणत असते पटकन कॉफी पिऊन घे आणि चल माझ्याबरोबर, कारण मला ना तुझी मदत हवी आहे. तर मग अद्वैत विचारतो की कुठे जायचंय. कला म्हणत असते अरे तुला किती घाई आहे रे, आवर आधी स्वतःचं, कॉफी पी पटकन आणि चल. कलाचे असं बोलणं पाहता अद्वैत आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतो ही अति आगाऊ मला सारखं सारखं कॉफी की पी कॉफी पी का म्हणतीये, नेमकं हिच्या मनामध्ये चाललंय तरी काय. अद्वैत आता तो कॉफीचं मग घेतो आणि कलाला म्हणतो की आधी कॉफी तू पी. याच्यावरती कला म्हणत असते मला कॉफी नको आहे, हे बघ मला जर प्यायचंच असतं ना तर मी चहा करून पिले असते, मला ही कॉफी बिपी नाही आवडत. अद्वैत म्हणत असतो तुला नेमकं काय हवंय हे मी नाही विचारलं, मला फक्त खात्री करून घ्यायची ही कॉफी बरी आहे की नाही, म्हणून तुला म्हणतोय की तू आधी पी आणि मी नंतर पितो. कला लगेच अद्वैतला म्हणते, काल तुझी आई मला म्हणाली होती की माझा मुलगा तुला लहान वाटतो का? मला हा अद्वैत चांदेकर पाचवी नाही तर चौथीचाच वाटतो. तर मग अद्वैत लगेच आता कलाला thank you म्हणत असतो. त्याच्यानंतर कला विचारते thank you का म्हणाला? याच्यावरती अद्वैत म्हणतो, तू काल परवा मला तिसरी ते असं म्हणत होती, thank you so much की मला चौथीत ढकलल्याबद्दल. कला आता अद्वैतच्या या बोलण्यामुळे इरिटेट होत असते. कला आता ओरडत म्हणते, तू शांतपणे कॉफी पी रे. याच्यावरती अद्वैत म्हणतो, हेच मला कन्फर्म करायचं आहे की तुम्हाला सारखं सारखं कॉफी पी कॉफी पी का म्हणतीये, मीही तू पिल्याशिवाय कॉफी पिणार नाही आणि हे फायनल आहे. कला लगेच अद्वैतच्या हातातला कॉफीचा मग घेते आणि कॉफीची टेस्ट घेते. तर मग अद्वैत लगेच म्हणतो, ठीक आहे कॉफी पितो, पण आता ही उष्टी झाली आहे, आता ही उष्टी कॉफी मी कशी पिऊ? कला लगेच आता अद्वैतला ओरडत म्हणते, हे बघ मी तुला काही नवीन कॉफी वगैरे बनवून नाही देणार, तू आता उगाच लाडात नको येऊ, तुला प्यायची असेल तर हीच पी. अद्वैत आता कलाला म्हणतो, तुला नवीन कॉफी बनवून दे असं कोण म्हणालय, एक काम कर, ही कॉफी फक्त मला दुसऱ्या मगमध्ये ट्रान्सफर करून दे. अद्वैतचं हे बोलणं पाहता कला आता वैतागते आणि लगेच अद्वैतला ओरडत म्हणत असते, म्हणजे मी आता खाली जायचं, तिकडनं दुसरा कप घ्यायचा, मग तुला ही कॉफी त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून द्यायची, एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, म्हणजे तुला कॉफी बनवण्याची मेहनतसुद्धा करून दिली, आता इथनं पुढे ना तुझी तुझी कॉफी तू बनवून घेत जा, मी तुला काय कॉफी वगैरे बदलून वगैरे देणार नाही, त्याच्यामुळे तू गप ही कॉफी पी. याच्यावरती अद्वैत नाही म्हणत असतो. अद्वैत काय कॉफी प्यायलाच तयार नसतो. याच्यावरती कला आता म्हणते, मी ज्या परिस्थितीमधून आली ना त्या परिस्थितीमधून आम्हाला असं नासधूस करणं ना नाही परवडत, त्याच्यामुळे कला आता शेवटचं विचारते की तू कॉफी पिणार आहेस की नाही. अद्वैत नाही म्हणतो तर कला लगेच तिथे बसते आणि अद्वैतची ती कॉफी पिऊ लागते. इकडे कला लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणते, हा चांदेकर ना तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलाय, याला ना कशाचीच किंमत नाहीये, लोकांचीही किंमत नाहीये आणि मिळालेल्या गोष्टीची सुद्धा. तर मग तेवढ्यात आता कला कॉफी पित असताना तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. तर मग त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सोहमने काजलला फोन लावलेला असतो, पण मात्र काजलच्या बोलण्यामुळे हे सोम सोहमला समजतं की काजल जरा अपसेट आहे आणि डिस्टर्ब दिसते. याच्यावरती सोहम आता विचारतो की काय झालंय. याच्यावरती काजल आता सांगू लागते, अरे काही नाही रे, ते दाजींचं आणि कलाताईचं जरा वेगळंच सुरू आहे ना, त्याच्यामुळे जरा टेन्शन आलंय, आईचा ना मूडच नाहीये आणि त्याच्यामुळे ना काहीतरी तिचं मेजर बिनसलंय. काजल सोहमला सांगत असते, म्हणजेच की अरे तिने स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओतून ना आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. हे ऐकल्यानंतर आता सोहमला देखील खूप मोठा धक्का बसतो आणि तो लगेच काजलला आश्चर्याने विचारतो, अगं पण ही गोष्ट घडलीच कधी? तेवढ्यात काजलला आता घरामधनं आवाज येतो. काजल लगेच आता सोहमला म्हणते, मी घरामध्ये, मला बोलता नाही येणार, आपण नंतर बोलूयात, मी ठेवते फोन. आणि काजल लगेच फोन ठेवून देते. इकडे सोहमला सुद्धा त्या गोष्टीचं खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कला अद्वैतला म्हणत असते की चांदेकर चल ना, मला ना खूप सामान आणायचं आहे आणि मला त्यासाठी तुझी मदत हवी आहे. अद्वैत मात्र म्हणत असतो, मी कशाला येऊ? याच्यावरती कला म्हणत असते, अरे काय आहे ना, खूप विश्व आहे आणि मार्केटपासून घरापर्यंत चालत यायला ना हात दुखतात, रिक्षासुद्धा वेळेवर मिळत नाही. अद्वैत म्हणत असतो, मी काय येऊ पण? त्याच्यावरती कला आता म्हणते, तुला जेवायला लागत का? जे कडधान्य असतं, जे धान्य असतं ते सगळं काही आणावं लागतं आणि ते आणल्यानंतरच आपल्या ताटामध्ये ना जेवण वाढून येतं. तुझे सुद्धा त्याच्यामध्ये काही पदार्थ असतातच ना. तुला या घरामध्ये मी असलेली नको आहे, मी या घरामध्ये काय का राहते इथपर्यंत तुझे प्रश्न पडतात. तर मग मी तुझ्यासाठी, तुझ्या घरच्यांसाठी एवढं सगळं करते, तू माझ्यासाठी सोबत सुद्धा नाही येऊ शकत? अरे मी तुला आता रिक्वेस्ट करते तरी तू मला मदत करायला तयार नाही आहे आणि तू माझ्याशी चांगलं वागतोयस म्हणून मी तुला म्हणते, पण मात्र तू तर परत तुझे रंग दाखवतोयस. कला आता खूपच बोलत असते. तर मग अद्वैत लगेच आता कलाला म्हणतो, अगं तू किती नाटक करशील गं, फक्त महिन्याभराचं सामान आणायचं आहे, तुला महिन्याभराचं बोलायला नाही लावलं. कला आता अद्वैतला म्हणत असते, अरे तू असं कसं हलक्यात घेतलंस, तुला समजावून सांगणं म्हणजे काय साधी गोष्ट वाटली की काय? याच्यावरती अद्वैत म्हणतो, हो मला लवकर सहजासहजी ना समजतच नाही, कारण तुला तर ही गोष्ट चांगलीच माहिती आहे ना की मला प्रोटेक्शन लागतं आणि तुम्हाला ही गोष्ट विचारलीस का तू फ्री आहेस की नाही म्हणून. कला आता अद्वैतला म्हणत असते, मला बाकी काहीही नाही माहिती, तू आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल, नाहीतर मी आजोबांना सांगेन. याच्यावरती आता अद्वैत लगेच म्हणतो, हा म्हणजे तुला हे ना नवीन एक शस्त्रच मिळालंय, काही जरी झालं ना तरी आबांचं नाव काढायचं आणि फक्त माझ्यावर उगारत राहायचं. कला आता अद्वैतला म्हणत असते, प्रत्येकाकडे ना कुठलं धारदार शस्त्र आहे ना हे आपल्याला माहिती पाहिजे, तरच या जगामध्ये आपण नीटनेटकं जगू शकू. अद्वैत म्हणत असतो, तू खूपच बोललीयस, आता स्वतःचं ना स्वतःच मॅनेज कर. कला म्हणत असते, अरे तुला गाडी येते ना म्हणून मी तुला रिक्वेस्ट करते, पण मात्र तुझं तर वेगच चाललंय. याच्यावरती अद्वैत म्हणत असतो, एवढीच जर शानी आहे ना तर मग स्वतः गाडी चालवत जा, तुला साधी ड्रायव्हिंगसुद्धा नाही करता येत का गं? पण कला मात्र तोऱ्यातच बोलून जाते की मला ड्रायव्हिंग करता येतं, मला प्रॅक्टिस नाही आहे, मेन म्हणजे आमच्याकडे चारचाकी नव्हती कधी म्हणून मी हात नाही साफ करू शकले, मला दोन चाकी चालवता येते. याच्यावरती अद्वैत आता लगेच कलाला टोमणं मारत म्हणतो, तू त वरून ताकभात ओळखते, च वरून चांदेकर ओळखते, तर मग दोन चाकीवरून तुला चार चाकीसुद्धा चालवता येत नाही का? अद्वैत आता कलाला चिडवून देण्याचा प्रयत्न करत असतो आणि अद्वैतच्या बोलण्यावरती कलासुद्धा उफाळते आणि ओरडतच आता अद्वैतला म्हणते, तुला आता म्हटलं ना की माझ्यासोबत चल म्हणून, पण मात्र अद्वैत स्पष्टपणे सांगतो की मी नाही येणार. अद्वैत आता तिकडनं निघून जातो. तर मग कला लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणते, हा ना सारखा मला मांस दाखवतो, आता बघच मी काय करते. कला आता अद्वैतच्या गाडीची चावी घेते आणि तिची पर्स घेऊन तिकडनं निघून जाते. त्यानंतर अद्वैत फ्रेश होऊन येतो, त्याचं जॅकेट घालतो आणि गाडीची चावी घ्यायला लागतो. पण अद्वैत आता विचार करू लागतो की गाडीची किल्ली कुठे गेली. तर मग अद्वैत आता समजलेलं असतं की या खरेनेच नक्की काहीतरी केलं. अद्वैत आता गच्चीवरती येतो. तर मग आता तो कलाला पाहतो आणि लगेच कलाला आवाज देत देत म्हणतो की खरे थांब, मी येतोय.
इकडे कला आता अद्वैतचं काहीही बोलणं ऐकत नाही, गाडीला चावी लावून लगेच तिकडे निघून जाते. इकडे अद्वैत आता घाबरतो आणि लगेच कलाच्या मागे मागे येऊ लागतो. इकडे कलाला नीट गाडीसुद्धा चालवता येत नसते, तरीसुद्धा ती फुल ॲटिट्यूडमध्ये गाडी चालवत असते आणि सगळ्यांना ओरडत ओरडत सांगत असते की बाजूला व्हा. इकडे कला गाडी चालवत असते, पण मात्र नेमकं ब्रेक कोणता आहे हेच कलाला काही समजत नसतं. इकडे अद्वैत आता खाली येतो, पण मात्र कोणाचीच गाडी नसते. तेवढ्यात सोम बाईकवरनं घरी येत असतो, पण मात्र अद्वैत आता सोमला पाहतो आणि त्याला म्हणतो, सोम मला तुझी खूप मोठी हेल्प हवी आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आत्ताच्या आत्ता चल. सोम विचारत असतो काय झालं, पण अद्वैत म्हणतो मी तुला वाटेच सांगतो. अद्वैत आता सोमला घेऊन इकडे कलाच्या मागे निघून येतो. इकडे दुसरीकडे कला आता गाडी चालवत असते आणि ती ओरडत ओरडत म्हणत असते की बाजूला व्हा, मला गाडी जमत नाही. पण मात्र आता तेवढ्यात लगेच समोरनं एक माणूस बाईकवरती येत असतो. तो माणूस असं समोरनं येताना पाहता कलाला काय करावं समजत नाही. तो माणूस आता गाडीच्या जवळ येतो आणि कला मेन जागेवरती ब्रेक मारते, त्याच्यामुळे तो माणूससुद्धा आता वाचतो, पण मात्र तो खाली पडतो. या गोष्टीमुळे कला आता खूपच घाबरून जाते आणि इकडे त्या माणसाला विचारते तुम्ही कसे काय पडलात. याच्यावरती त्यातला एक माणूस लगेच आता ओरडत म्हणू लागतो, काय हो मॅडम, अख्ख्या रस्त्याचा जीव तुम्ही ओएटीवरती धरलात, तुम्हाला गाडी जर चालवता येत नव्हती तर मग असं रस्त्यावरती गाडी घेऊन यायचंच कशाला, तुमच्याकडे लायसन्स बिन्सन्स आहे की नाही. याच्यावरती तो गाडीवरनं पडलेला माणूस आता म्हणत असतो, नाही हो, ही अशी लोकं ना दुसऱ्यांना मारायचं ना लायसन्सच घेऊन फिरत असतात. तो माणूस आता म्हणत असतो, माझी अख्खी भाजी सांडली, तुम्ही मला उडवलं, मला लागलं सुद्धा, माझं किती नुकसान झालंय. कला आता त्या माणसाला म्हणते, अहो दादा तुम्ही असं काय करताय, माझ्या गाडीने तुमच्या गाडीला धक्का सुद्धा नाही दिला, मी वेळेतच ब्रेक मारला होता, म्हणजे मी ब्रेक मारायला आणि तुम्ही खाली पडायला ना एकच वेळ आली, माझ्या गाडीमुळे तुम्ही नाही पडलात म्हणजे तुमचा तोल वगैरे गेला का, चक्कर आली का? तर तो माणूस आता कलाला म्हणत असतो, अहो मला लागलंय मॅडम, तुमच्यासारख्या श्रीमंत माणसांना ना तुमच्या श्रीमंतीचा माजच असतो, मी गेले कित्येक वर्ष गाडी चालवतोय, माझा ॲक्सिडेंट आधी नाही झाला, आजच बरा झाला. त्या माणसाला काही लागलेलं नसतं, पण मात्र तरीसुद्धा तो नाटक करत असतो आणि ते कलाला समजलेलं असतं. तो माणूस आता कलावरती ओरडत म्हणत असतो, तुम्ही श्रीमंत माणसं, तुमच्या डोक्यामध्ये फक्त पैशाचा माज असतो, तुम्हाला गाडी जर नाही चालवता येत तर कशाला चालवता, वाहतुकीचे नियम तुम्हाला माहिती नसतात, त्याच्यामुळे फक्त गाडी चालवायची एवढंच तुमच्या डोक्यात असतं. कला आता त्या माणसाला म्हणत असते, अहो मी सुद्धा इथे भाजी घ्यायला चालले होते हो, आणि खरं तर विचार केला ना मी सुद्धा श्रीमंत नाहीये, ही गाडी सुद्धा माझी नाहीये, मी बरोबर सरळच चालले होते, तुम्ही रॉंग साईडने आलात, ब्रेक मारलात आणि अचानक खाली पडलात, त्याच्यामुळे तुम्ही आता मला वाहतुकीचे नियम वगैरे ना नका सांगू. त्या माणूस आता कलावरती ओरडत म्हणत असतो, मी बरोबरच चाललो होतो आणि मेन म्हणजे हा रस्ता चार चाकींना बंद आहे, मी बरोबरच चाललो होतो, तुम्हीच मध्ये आलात आणि तुम्ही स्वतःला श्रीमंत नाही असं म्हणता ना, मग एवढी मोठी गाडी घेऊन कोण भाजी घ्यायला येतं? कला त्या माणसावरती ओरडत म्हणते, त्याचं तुम्हाला काय करायचं बरं, तुम्ही तुमचा मुद्दा सोडू नका, मी तुम्हाला म्हणते की तुम्ही रॉंग साईडने आलात, ब्रेक मारलात आणि स्वतः खाली पडलात, याच्यामध्ये माझी काहीही चुकी नाहीये, माझ्यामुळे तुमचं काहीच नुकसान झालेलं नाहीये, तुम्ही काहीही काय बोलताय.
आणि मुळात म्हणायचं म्हणजे ना मला स्वतःला श्रीमंत माणसांचा राग आहे. माझ्या काकाचा ना ॲक्सिडेंट झाला होता, त्याला ना श्रीमंत माणसाने गाडीने उडवलं होतं, म्हणूनच मला श्रीमंत माणसांचा राग येतो, त्याच्यामुळे मी असं कोणाला उडवणं ना शक्यच नाही. त्याच्यावरती तो माणूस म्हणतो, तुम्ही ना आता फुकटची सहानुभूती दाखवू नका, तुम्हाला जर खरंच असं वाटत असतं ना तर तुम्ही मला अशी धडक नसती दिली. कला मात्र त्या माणसाला पोटतिडकीने सांगत असते की मी तुम्हाला धडक दिलीच नाहीये. तिथे आता आजूबाजूला असणारे लोकसुद्धा आता ओरडत म्हणत असतात की हे प्रकरण ना खूप जास्त झालंय, सरळ अंगावरती गाडी घालतात आणि चुकी नाही म्हणून तिकडनं निघून जातात. उलट मी तर ऐकलं होतं की श्रीमंताघरच्या माणसांना ना रस्त्यावरच्या पोरांना ना उडवायला मज्जा येते. काही लोक आता कलाची बाजू घेत असतात आणि काही लोक आता कलाच्या विरुद्ध बोलत असतात. म्हणजेच की काही म्हणत असतात की पोरगी साधी वाटते, ती स्वतः म्हणाली ना की तिच्या काकांचा ॲक्सिडेंट झाला होता, मग ती असं का करेल. इकडे कलाला आता त्यांच्या सगळ्यांचं ते सगळं बोलणं पाहता नेमकं काय करावं ना काहीच समजत नसतं. सगळे लोक म्हणत असतात आता नुकसान झाले, ते नुकसान कोण भरून देणार, आणि सगळे कलाला नुकसान भरपाई द्या असं म्हणत असतात. तेवढ्यात लगेच तिथे पोलीस येतात आणि पोलीस तो सर्व गोंधळ बघतात. पोलीस विचारत असतात की काय झालंय. याच्यावरती इथला एक माणूस सांगतो की साहेब ॲक्सिडेंट झालाय, या बाईने या माणसाला उडवून दिले आणि नंतर नुकसान भरपाई सुद्धा देत नाहीये. कला म्हणत असते, साहेब अहो हे तुम्हाला काहीही सांगताय, काहीही काय सांगताय हो तुम्ही. तो माणूस सुद्धा म्हणत असतो, साहेब कोणालाही विचारा, या बाईने माझं किती नुकसान केलंय. तर सगळेच लोक आता म्हणू लागतात, हो साहेब खूप नुकसान केलंय. ते इन्स्पेक्टर आता कलाला म्हणतात, मॅडम तुम्ही अशा मोठ्या गाड्या या लाईनला घालताय आणि मॅ मेन म्हणजे या रोडवरती फोर व्हीलर या अलाउडच नाही आहेत, पण तुम्ही इथे आलात कसा? याच्यावरती कला म्हणते की साहेब मी सुद्धा इथे भाजी घ्यायला चालले होते, हे रॉंग साईडवरनं आले, ब्रेक मारलं आणि तोल घेऊन स्वतःच पडले, तो माणूस त्याचा तो पडला, त्याच्यात माझी काहीच चुकी नाही. याच्यावरती इन्स्पेक्टर आता कलाला म्हणतात, तुम्ही काय बोलताय हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? कोणी कलाचं काही बोलणंच ऐकून घ्यायला तयार नसतात. आजूबाजूचे लोकसुद्धा त्या माणसाच्याच बाजूने असतात आणि कलाचं कोणीच काही ऐकत नाही. आता ते पोलीससुद्धा मागचा पुढचा कुठलाही विचार न करता कलाला डिरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अद्वैत आता कलाला शोधत शोधत पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलेला असतो. इन्स्पेक्टर आता अद्वैतला सांगतात की या मॅडमने गाडी ठोकली. याच्यावरती अद्वैत आता लगेच कलावरती ओरडत म्हणतो, तुला जर गाडी चालवता येत नव्हती तर अति आगाऊपणा करायला कोणी सांगितला होता? याच्यावरती कला आता अद्वैतला म्हणते, मी तुला सोबत ये म्हणाले होते. याच्यावरती अद्वैत म्हणतो, कामधंदे नाही आहेत का मला? कला म्हणत असते, मग माझी मी आले. तर कला आणि अद्वैत दोघेही पोलीस स्टेशनमध्येच वाद घालायला लागतात. त्यांचं ते सगळं भांडण पाहता सगळेच आता वैतागतात. तर मग ते पोलीस म्हणतात, अरे तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा इकडनं. कला अद्वैत बाहेर आलेले असतात. तर मग कलाला असं काढून दिलं. याच्यामुळे अद्वैत आता हसत कलाला म्हणतो, इथे सुद्धा वैतागले बघ तुला. याच्यावरती कला आता म्हणते, बरं ठीक आहे, आता गाडी तू चालवतो की चालवू मी? तर मग कला अद्वैत लगेच घाबरतो आणि कलाच्या हातामधली चावी घेतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.